सर्व लहू सैनिक समाज बांधवांनो, महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी आपल्याला क्रांतिकारी सप्रेम जय लहुजी. आज बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील आसलगाव हे जवळजवळ मोठी ग्रामपंचायत असलेलं बाजारपेठेचं गाव आणि या गावामध्ये ग्रामपंचायतनं कायदा हातात घेऊन गेल्या 8 तारखेला, 8 जानेवारीला शामराव दामाजी कांबळे यांचं जे अमानुषपणे दहशतीच्या आणि दादागिरीच्या वातावरणामध्ये पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करून गैरमार्गाने या ठिकाणी आपण जी जागा पाहतोय या जागेवरचं घर त्यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे JCB लावून. या ठिकाणी आपण बघताय की जवळजवळ 15-16 वर्षापासून ज्यांचा नळ या ठिकाणी होतात, विद्युत मीटर या ठिकाणी होतात, घर या ठिकाणी होतात आणि हा आसलगाववरनं जाणारा सावरगाव रोड आहे. आणि खास करून मला या प्रकरणामध्ये खास करून सांगायचं आहे, महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना मला आव्हान वजा विनंती करायची आहे की महाराष्ट्रामध्ये मातंग समाजावर आणि दुर्बल असणाऱ्या गोरगरीब असणाऱ्या समाज घटकावर कशा पद्धतीनं अन्यायाचं सत्र या ठिकाणी सुरू आहे याचे अनेक प्रकरण आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहेत. मग साताऱ्याचं प्रतापसिंह नगरमधील नोटीस एकाला आणि घर दुसऱ्याचं पाडणं हा प्रकार असू देत का आज या ठिकाणी शामराव कांबळे यांना जे नोटीस ग्रामपंचायतनं दिलं, गट नंबर 433चं नोटीस त्यांच्याकडे आहे, 3 नोटीस त्यांच्याकडे आहेत, मात्र ग्रामपंचायत ही ध्यानावर नाही. हिला या ठिकाणी मेडिकलला भरती केलं पाहिजे, कारण ही बावळलेली ग्रामपंचायत आहे. प्रशासन बिनडोक प्रशासन आहे की ज्यांना प्रशासनाचा कारभार आपण हाताळत असताना 433चं गट नंबरचं नोटीस ज्या ठिकाणी दिल्या जाते, मात्र 433 हे जे घर होतं, हे जे मकान होतं, हे 433वर नसून हे दुसऱ्या गट नंबरमध्ये आहे. 433 ग्रामपंचायतला माहीत नाही, म्हणून ग्रामपंचायतनं पहिल्यांदा या ठिकाणी शामराव दामाजी कांबळे यांचं घर पाडण्यासाठी कायदा हातात घेतलेला आहे. दुसरं असं की जवळजवळ या प्रकरणाला ग्रामपंचायतला अतिक्रमण झाल्याच्या नंतर या ठिकाणी जे अतिक्रमण ग्रामपंचायत काढल्याची जी कायदेशीर भाषा या ठिकाणचा व्हिडिओ असेल आणि ग्रामविकास अधिकारी असेल, ही जी या ठिकाणी न्यायाची भाषा सांगतात. मला लाईव्हच्या माध्यमातून जाहीर सांगितलं पाहिजे की या ठिकाणी ग्रामपंचायतला अतिक्रमण झाल्यापासून त्यांच्या लक्षात आल्यानंतर फक्त आणि फक्त 6 महिन्याचंच अतिक्रमण त्यांना काढता येत असते. या ठिकाणी जवळजवळ 16 ते 20 वर्षापूर्वीचं अतिक्रमण काढण्याचा ग्रामपंचायतला कुठलाही अधिकार नाही, असा कुठलाही कायदा अस्तित्वात नाही. म्हणून उचित जागेवरचं नोटीस न देणं, त्यांच्या अधिकारात नसताना त्यांनी घर उद्ध्वस्त करणं, या अशा गोष्टीसाठी आज लहुजी शक्ती सेनेचं शिष्टमंडळ आज या कांबळे परिवाराला, पीडित परिवाराला भेट देण्यासाठी आलेलं आहे. अनेक नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. वेगवेगळे निवेदनं जिल्हाधिकारी असू देत, शिव असू देत, SDM असू देत, सगळ्यांना निवेदनं पोहोचलेले आहेत. पण लहुजी शक्ती सेनेचा प्रवेश या प्रकरणामध्ये झालेला आहे आणि इथल्या ग्रामपंचायतला आरोपी केल्याशिवाय इथल्या जो ग्रामपंचायत अधिकारी पवार नावाचा हरामखोर, त्याला त्याची जागा आणि त्याची अवकात दाखवण्याचं काम लहुजी शक्ती सेना या ठिकाणी करणार आहे. ज्यांना कायद्याचा सन्मान कळत नाही, कायदा कळत नाही, त्यांना कायद्याच्या भाषेने उत्तर देण्यासाठी येणाऱ्या आठवड्यामध्ये जळगाव या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेऊन पोलीस स्टेशनवर धडक मारून या ठिकाणच्या ज्यांनी कार्यवाहीमध्ये जे जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आहेत, ज्यांनी बळाचा वापर करून आपल्या पदाचा दुरुपयोग करून या ठिकाणी जो अन्याय करण्यात आलेला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी लहुजी शक्ती सेना येणाऱ्या आठवड्यामध्ये आपला रस्त्यावर उतरणार आहे आणि या आंदोलनातून होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनाची असेल, अशा पद्धतीचा दणदणीत खडखडीत इशारा सुद्धा देतोय. आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत, आम्ही रस्त्यावरती लढाई लढणार आहोत आणि अशा कायदा हातात घेणाऱ्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय लहुजी शक्ती सेना स्वस्त बसणार नाही, त्यांच्या बापाचीही जागा नाही. आणि शासनानं वेळोवेळी जे निर्णय केलेले आहेत, निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर असते, न्याय देण्याची जबाबदारी ज्याच्यावर असते, न्याय द्यायची भूमिका ज्याच्यावर असते, न्याय देणारेच अन्याय करते या ठिकाणी म्हणलेले आहेत. म्हणून निश्चितपणानं या ठिकाणी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि याच जागेवर शामराव दामाजी कांबळे यांचं घर उभं राहील आणि यांची झालेली जी नुकसान भरपाई आहे हे सुद्धा ज्यांनी याला हे प्रकरण बेकायदेशीर बनावून हातात घेतलं, ज्यांना गट नंबर 437 कोणता आहे, ज्यांना 433 कोणता आहे हे माहीत नाही. आणि असं जगामध्ये असा कोणताही कायदा नाही की संपूर्ण आसलगावमधलं एक आणि एक फक्त मातंग समाजाचं घर काढणं हे कोणत्याही कायद्यात बसत नाही. त्याच्यासाठी लागणारी ग्रामसभा असते, त्याच्यासाठी लागणारी तुम्हाला पंचायत समितीची ग्रामपंचायतची सभा लागते. असं कोणतंही या ग्रामपंचायतनं कायदेशीर प्रक्रिया केलेली नाही. आपण आजूबाजूला पाहताय, जवळजवळ माझ्याजवळ या ठिकाणी जवळजवळ 25 ते 30 आमच्या लोकांची नावं आहेत, यादी आहे. आम्ही कुणालाही या ठिकाणी आम्हाला कुणाची हरकत नाही, कुणाला आक्षेप आम्हाला घ्यायचा नाही, पण कायदा काय सांगतोय की एकावर अन्याय आपल्याला करता येत नाही. म्हणून या ठिकाणी जाणीवपूर्वक पवार आणि त्यांच्या सहकार्याने जे प्रशासकीय दडपशाहीचा आणि अधिकाराचा गैरउपयोग केलेला आहे, महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेना त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी नोंदवते आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये रस्त्यावर उतरून यांना न्याय दिल्याशिवाय लहुजी शक्ती सेना स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचा दणदणीत कणकणीत विनंती मला इशारा देतोय. क्रांतिकारी संभ्रम, जय लहुजी.
लहुजी शक्ती सेनेचा.